नमस्कार. कधी कधी काय असतं ना, धन, पैसा, श्रीमंती यापेक्षा मी तुझ्या सोबत आहेस, तू लढ असं म्हणणारा एक आवाज आणि पाठीवरचा एक हात हा पुरेसा असतो. तर त्याच आशयाची कुसुमाग्रजांची एक कविता आहे, वाचून दाखवते. फक्त लढ म्हणून. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशिणीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी? बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसा नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवूनी तुम्ही फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवूनी तुम्ही फक्त लढ म्हणा.